प्रत्येक शासकीय यंत्रणांनी परस्परात योग्य समन्वय ठेवून आषाढी वारी यशस्वी करावी, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.
पंढरपूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणी यात्रा दरवर्षी आषाढी शुद्ध एकादशी या दिवशी भरते. यावर्षी दिनांक 17 जुलै 2024 रोजी पहाटे 2:30 वाजता शासकीय महापूजा होणार आहे. तर 6 ते 21 जुलै रोजी यात्रा कालावधी असून या कालावधीत 10 ते 12 लाख वारकरी पंढरपूर इथं येणार आहेत. तरी जिल्ह्यातील सर्व संबंधित शासकीय यंत्रणांनी ही आषाढी वारी यशस्वी करण्यासाठी परस्परात योग्य समन्वय ठेवून दिलेली जबाबदारी अत्यंत काटेकोरपणे पार पाडावी, असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कुमार आशीर्वाद यांनी केलं. जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आषाढी वारी 2024च्या अनुषंगानं पूर्वतयारी आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. दरम्यान प्रत्येक शासकीय यंत्रणांनी परस्परात चांगला समन्वय ठेवावा. प्रत्येक विभागानं आषाढी वारीनिमित्त त्यांच्या विभागामार्फत करण्यात येणारी सर्व कामं विहित कालावधीत पूर्ण करावीत. तसंच इतर विभागांकडून त्यांच्या विभागाशी संबंधित कामंही त्या त्या विभागाशी पाठपुरावा करून पूर्ण करून घ्यावीत. आषाढी वारीत सर्व मानाच्या पालख्या, त्यांच्या समवेत येणाऱ्या दिंड्या आणि लाखो वारकरी भाविक यांना प्रशासनाच्या वतीनं सर्व आवश्यक पायाभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात, यासाठी विशेष दक्षता घ्यावी, असं आवाहन देखील त्यांनी केलं. दरम्यान वीज वितरण कंपनीनं वीज कनेक्शनच्या पार्श्वभूमीवर पत्राशेड 65 एकर या ठिकाणी आवश्यक ती कार्यवाही करावी. पुरवठा विभागानं पंढरपूर शहरात आणि पालखी महामार्गावर आवश्यक ठिकाणी गॅस सिलेंडरची तपासणी मोहीम चोखपणे राबवावी. कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश देखील त्यांनी दिले. प्रत्येक शासकीय विभागाकडून वारीनिमित्त करण्यात येणारी सर्व कामं ही कोणत्याही परिस्थितीत 15 जूनपूर्वी पूर्ण झाली पाहिजेत, अशा सूचना देखील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या.